गुन्हा दाखल केला काल रात्री, काल रात्री गुन्हा दाखल झालेला आहे.
दाखल झालेलं आहे, कारवाई चालू आहे.
ते आमचं काम आहे, ते आमचं काम आहे.
आत्ताच्या आता अटक करा, म्हणजे तुम्ही हे नाही करा.
गुन्हा दाखल झालेला आहे रात्री, गुन्हा दाखल रात्री झालेला आहे.
आणि बसू द्या ना मग, कायदेशीर प्रक्रिया जी आहे त्याप्रमाणे होणार.
गुन्हा दाखल रात्री, इकडं इकडं ऐका, गुन्हा दाखल रात्री झालेला आहे.
काय बोलायला, कसं बोलायचं त्यांना, काय बोलायचं आपण?
आज लेडीज खासदार आहे.
ठीक आहे, तुम्हाला काय बोलायचं वरचं बोला आमच्या.
एक मिनिट. लेडीज सुरक्षित नाही.
काय फायदा नाही, काय संबंध आपला बोलायचं?
एक मिनिट. आज आमच्या खासदार
काय म्हणला? अहो, आम्ही संरक्षण द्यायला तयार आहे ना, आम्ही देतोय. आमचं काम आम्ही करतोय, बरोबर समजलं ना?
साहेबा ताई कुठं पण जाते, जिल्ह्याचा खासदार आहे, तिच्या जीवितात धोका असला तर कोण करणार?
ह्या महाराष्ट्रात, भारतात लोकशाही आहे आणि कायद्याचं राज्य आहे.
नंतर ना कोण जबाबदार आहे?
आम्ही त्याच्यासाठी सक्षम आहे.
मग नंतर कायद्याचा लागला असता तुम्ही
ओके, आम्ही सक्षम आहे, आम्ही बरोबर सगळं करतो.
हो सर, काय नको त्याला सोबत. शहर मध्यचे आमदार तीन वेळा झालेले आणि आता सध्या चालू खासदार आहेत. एक लेडीज आहे माननीय प्रणितीताई सुशील कुमार शिंदे, ह्या दिग्गज नेते माननीय सुशील कुमार शिंदे गृहराज्यमंत्री यांच्या कन्या आहे आणि पूर्ण तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे. एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस, देशाचे केंद्रीय मंत्री, त्यांची कन्या, तुला दादामती कुत्र्या, तुला लाज वाटत आहे का? एका लेडीजला अशी असभ्य वर्तणूक, तुझ्यात हिंमत आहे, तुझ्यात दम आहे, तू मर्द आहेस, तर एका लेडीजला तू आव्हान करतो. तू खरा मर्द असेल तर तू आहे ना, तू जेंट्सला आव्हान कर. ती लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली, एक वेळा खासदार झाली, त्यांच्या कामाच्या जीवावर झाली. त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली आणि तुला एवढं मिरची लागायचं कारण काय? जे शहर दक्षिणची जागा आहे त्या जागेवरती माननीय सुशील कुमार शिंदे मंत्री झाले, आनंदरावजी देवकते हे दुगदुग्यास मंत्री झाले, माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले. ही जागा खरी काँग्रेसची होती आणि त्या काँग्रेसच्या जागेवर न विलासस्तव आघाडी सरकारच्या निमित्ताने ती जागा दिली.
ताई, आज काय आंदोलन करण्यात आलेलं आहे इथं?
मग हे आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे आमच्या आमदार प्रणितीताई शिंदे आणि तसंच सुशीलकुमार शिंदेजींनी काडादी साहेबांना पाठिंबा जाहीर केला. ह्याची मिरची त्याला ठेचली गेली. ह्या ह्याच्यासाठी आम्ही एका महिलाला बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला, म्हणून जाहीर निषेध करतो. त्याला हिजड्याला बांगड्या पेटवतो.
काय काय निषेध काय व्यक्त
निषेध म्हणजे तुम्ही ताईला
हो, एक
ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना, सोलापूरचे ठाकरे सरकारचे आहेत ना, जुने दिग्गज नेते आहेत ना, तो कुत्रा
अरे कुठल्या शांतता, व्हिडिओ कॉल करतो तू बघ एकदा.
कधी
आत्ता बसला होता मगाशी एक तासापूर्वी, एक तासाखाली.
त्यावेळेला सांगायचं होतं.
आम्ही आम्ही थांबवलं त्याला, आम्ही येतो त्याला बांगड्या
अहो, आता आमचे कार्यकर्ते आम्हाला तुम्ही तुम्ही खासदारला तुम्ही खासदारला दम दिला.
आमच्या समोर ऑफिस पडते, आमच्या
अहो, लोकप्रतिनिधीला तुम्ही बोलत
अहो साहेब
समोर आम्ही असताना
तुम्ही शांत का बसलाय?
साहेब जवळे साहेब तसं नाहीये.
तुम्ही शांत. अहो अहो पंधरा लाखात पण लोकप्रतिनिधीला अटक तुम्ही लोकप्रतिनिधी
आम्ही असताना आम्ही असताना कुठलाही कायदा आम्ही असताना कुणालाही हातात घेऊ देणार नाही.
त्याच्या बापाचा कायदा होता का एका लेडीजला
ठीक आहे, तुम्ही असो नाही
मग तुम्ही
बोलत होता
तर कोण
का का बसला?
हिजडा?
असो, जो बसलेला नाही गुन्हा दाखल आहे त्याच्यावर,
तुम्ही का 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 बसला?
डोंगरे बाई, आपण
समजलं ना? आणि हा काय थांबायचं?
त्या ऑफिस बसता बसता का का त्याला अटक करा, त्याला अटक करा, त्याला अटक करा, त्याला अटक करा.
त्याला घ्या ना पुढे. मग साहेब आम्ही काय म्हणतो, त्यांनी चुकलाय ना, तो गाडी सोडतो म्हणला, मग त्याचं
प्रशासनावर
ते भांडण करत नाही.
ऑफिस सोडतो आम्ही.
अहो, तुम्ही एका लोक अहो साहेब,
ताईची जर गाडी वर त्याला
विषय वाढवायचं शांतपणे,
अहो लोक ऐका की
आपण करायचं का?
शांतपणे बोलायचं, समजलं
एखाद्या
ओ
ना?
लोकप्रतिनिधीला तुम्ही दम द्याल.
साहेब, तुम्ही का त्याला अटक केली नाही? त्यांनी असं लेडीजला
हो साहेब,
कायद्यात जी तरतूद आहे त्याप्रमाणे आम्ही कारवाई करणार.
त्यांनी कायदा हातात घेतला म्हणून तर तसा बोलला
कायद्यातल्या तरतुदी तुम्ही
बरोबर आहे,
तो.
पडताळून दाखवा,
अहो नाही
बरोबर आहे, बरोबर आहे का?
ठीक आहे?
साहेब, त्याला अटक करायला पाहिजे होतं.
हो साहेब, अहो कायदा हातात घेतला का?
बोलला त्याने एका लेडीजला बोलायची त्याला अक्कल आहे का?
एका लोकप्रतिनिधीला, एका लोकप्रतिनिधीची गाडी चोरलं.
हो मॅडम, त्यांनी बाईला बोलला अटक करायला पाहिजे होतं.
ऐका ऐका, एक टनेकर होता, एका लोकप्रतिनिधीला दम देताय गाडी कोण, मग तुम्ही शांत बसता का साहेब?
लेडीजला बोलला ना त्यांनी. महिला सन्मान कसं द्यायचं हे आपली संस्कृती शिकवलेली आहे.
कुठे गुन्हा दाखल केलाय?
माणसाला कळत नाही का? कसं बोलायचं?
तक्रार द्यायला नाही आला पोलीस स्टेशनला.
एका डोंगरे साहेब, त्याला आम्ही आमची बी केस टाकायची त्याच्यावर, महिलाच्या वतीने मी तक्रार करू आम्ही.
तुम्ही का कायदा हातात घेता? तुम्ही कायद्याचं पालन करता ना? अहो, तुम्ही बी करू शकता. तुम्ही कायद्याचं पालन करता ना?
चला.
तुम्ही का कायदा हातात घेताय मग?
हो, आज महिलांना बोलला तो, एका लेडीजला चोरी केली का? कुठला कुणाचा खून मर्डर केलाय का? कुणाच्या आया बहिणीला लुटलंय?
चला गाडीत, चला गाडीत.
अटक करा, अटक करा.
काय
अटक करा, अटक करा.
वेपन कर, हो वेपन कर, जावा तुम्ही, जावा वेपन करा.
चला.
अरे पीसीआर वन आण, पीसीआर वन बोलव ना.
हो सर, इथं इथून आली की गाडी.
कोण आहे पीसीआर वन वाला?
हो सर, इथे आली की गाडी.
अरे वन सांगितलं ना, वन बोलव. ए थांब, ए थांब.
एकदम थांबा.
ए किशोर, तू ये. जा घेऊन त्याला. बस इथं.
इकडे असेल ना कोणतरी.
अरे बस की इथं. एक गेलेलं बस पुढं जाऊ दे.